नागपूरातील आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. गोंड गोवारी जमातीला एसटीचा लाभ मिळावे या मागणीसाठी nagpurच्या संविधान चौकामध्ये हे आमरण उपोषण सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा इशारा सध्या आंदोलकांनी दिलेला आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी. पाहूयात.
गोंड गोवारी जमातीच्या लोकांना आदिवासी म्हणजे अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळावं, त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटीही मिळावी या मागणीसाठी याच वर्षी जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आंदोलन करण्यात आलेलं होतं. मात्र त्यानंतरही सरकारने दखल घेतली नाही. न्यायमूर्ती वडणे समिती गठीत करण्यात आलेली होती. ती वडणे समितीचा आता मुदतवाढ करून देण्यात आलेला, मात्र त्या समितीचा अहवाल हा लवकरात लवकर जाहीर करावा यासाठी पुन्हा एकदा गोंड गोवारी समाजातील जे संघटना आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि nagpurच्या संविधान चौकामध्ये पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, अन्नत्याग हे आंदोलन सुरू केलेलं आहे. किशोर चौधरी आहेत वर्धेचे, त्याचबरोबर सचिन चचाने यवतमाळचे आणि चंदन कोरे बुलढाणा येथून. गेल्या वेळी यांनीच अन्नत्याग आंदोलन केलं होतं, आता पुन्हा ते बसलेले आहेत. आपल्यासोबत आहेत किशोर चौधरी. काय सांगाल, गेल्या वेळचं आंदोलन नंतर सरकारने आश्वासन दिलेलं होतं, आश्वासनाची पूर्तता केली नाही?
आश्वासनाची पूर्तता झालेली नाही आहे. जे त्यांनी वडणे कमिटी गठीत केली होती त्याला 6 महिन्याचा अवधी मागितला होता. 6 महिन्याचा अवधी तो 9 ऑगस्टलाच पूर्ण झाला. पूर्ण झाल्यानंतरही त्यांनी वडणे कमिटीचा सकारात्मक अहवाल सादर केलेला नाही. फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की तुम्हाला जसंही वडणे कमिटीचा अहवाल मिळेल त्यासोबतच तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटीचा लाभ सुरू होतील. जे सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने दिलेला जजमेंट जो होता तो आमच्या फेवरेबल होता. पॅरा नंबर 83 नुसार आमची जे संस्कृती होती, ॲफिनिटी, ते त्यामध्ये नमूद आहे. वाघोबा, नागोबा, ढालपूजा. शासनाला विनंती आहे की येत्या 25 तारखेपर्यंत अहवाल सादर करावा आणि कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी बहाल करण्यात यावा, अन्यथा मोठ्या पद्धतीचं संविधानिक आंदोलन इथे उभारण्यात येईल.
गेल्या वेळी सरकारने आश्वासन दिलेलं होतं, समिती गठीत केलेली होती, त्याच्यानंतर तुम्ही उपोषण मागे घेतलं होतं. आता कधीपर्यंत तुमचं आंदोलन सुरू?
आता वडणे कमिटी समिती गठीत झाली, 6 महिन्याचा अवधीसुद्धा आम्ही थांबलो आणि शासनावर विश्वास ठेवून आम्ही थांबलो, परंतु आता यावेळेला आम्ही थांबणार नाही. शासनाच्या विरोधात आम्ही पूर्ण आंदोलन आणि बहिष्कार तर 100% राहणार आहे समाज.
धन्यवाद. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.